नमस्कार. आज तीन जानेवारी क्रांतीज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, नायगाव या ठिकाणी त्यांच्या आज अ, पुतळ्याचे जे उद्घाटन होणार आहे त्या सोहळ्यानिमित्त आम्ही इंदापूर तालुक्यातून आज महिला इथून अ, निघत आहोत आणि अख्ख्या महाराष्ट्रातून पूर्ण माळी समाज सर्व एक एकवटणार आहे लाखोच्या संख्येने. तर आम्ही इंदापूर तालुक्यातून अशा अ, दहा ते पंधरा बस या ठिकाणी आम्ही अ, निघालेलो आहोत. याच्या पुढची माहिती अ, ताते देतील.
आवाज येतोय का? आज अ, सावित्रीबाई फुले यांची जयंती निमित्त ना- अ, सातारा जिल्हा, सातारा नायगाव, त्यांचा जन्म नायगाव मध्ये झाला. त्यांच्या माध्यमातून आज ह्या देशातल्या सर्व महिला पंतप्रधान, कोण अ, महापौर झाल्या, कोण आमदार झाल्या, खासदार झाल्या, नगराध्यक्ष झाल्या. आज त्यांची जयंती, त्या जयंतीच्या औचित्य साधून महाराष्ट्र शासनाने दीडशे कोटी रुपये महात्मा फुले सावित्रीबाई फुले स्मारक व महिला शिक्षण केंद्रासाठी अ, शासनाने टाकलेत. त्यामुळे अख्ख्या महाराष्ट्रातला मंत्रिमंडळ त्या ठिकाणी येणार आहे. आम्ही सुद्धा इंदापूर तालुक्यातून कमीत कमी तीस ते पस्तीस बस घेऊन नायगावला निघालेलो आहोत. या सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीनिमित्त आमच्या सर्व महाराष्ट्रातील तमाम बहुजन समाजातील सर्व महिला भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण वर्गाला महात्मा सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि महाराष्ट्रातील सर्व समाज बांधवांनी त्या ठिकाणी अं, उपस्थित राहावे ही नवी विनंती.
बाई फुलेंचा क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा महात्मा फुलेंचा महात्मा फुलेंचा चलो नायगाव, चलो.
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो. चलो नायगाव.
चलो नायगाव.
जय ज्योती.
जय क्रांती.
जय ज्योती.
जय ज्योती.
जय क्रांती.
फातिमा शेखचा फातिमा शेखचा.
विजय असो. विजय असो.